असा निष्कर्ष काढणं अतिशय चुकीचं आहे त्यांचं जे वक्तव्य पूर्णपणे राजकीय आहे एखादी घटना झाल्यानंतर त्याची पूर्ण त्याला इन्क्वायरी देखील करण्यात आलेली आहे चौकशीनंतर स्पष्ट होईल परंतु कोणी व्यक्ती एका समज असा आहे म्हणून त्याची हत्या मुद्दामून केली गेली असा निष्कर्ष चौकशीच्या आधीच काढणं उचित नाही आहे त्यांचा दौरा टोटली राजकीय होता आणि त्या राजकीय दौऱ्यामधून राजकारण करण्याचाच उद्देशाने स्टेटमेंट आहे ते सत्यता अजिबात नाही बीडमध्ये संतोष देशमुख ओबीसी आणि मराठा होत धनंजय मुंडे देखील कृपया होणाऱ्या घटनेला कुठल्याही जातीचा स्वरूप न देता चौकशी आणखी जे स्पष्ट होईल त्यातूनच निष्कर्ष काढता येईल कुठल्याही समाजाला कुठल्याही व्यक्तीला बदनाम करणं समाजाला त्या व्यक्तीमुळे बदनाम करणं हे चुकीचं राहणार आहे चौकशी पण ते स्पष्ट होते आपण कारवाई करता येईल वडेट्टीवार काल म्हटले होते की ज्या लव उशीर मुद्दा म्हणून आहे की त्यांच्यामध्ये काही मंत्र्यांचे हात आहेत त्याच्यामुळे टाळा कोणी पोलिसांनी बा कुठल्याही गोष्टीला आपण एखाद्या निष्कर्षाला चौकशी न करता येणं हे कितपत उचित आहे पोलिसांचं काय कारवाई करणं राजकीय पुढाऱ्यानेच निर्णय घेऊन ठरवलं की हा दोषी आणि तो दोषी आहे तर मग पोलीस कशाला आहे आमचं म्हणलं पोलिसांनी चौकशी करून निष्पक्ष काम करावं कोणाचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये नाही आहे आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे त्याच्यामुळे जो कोणी दोषी असेल किंवा कोणी कित कुठल्याही पक्षाचा किंवा कुठलाही मोठा किंवा लहान असा विषय येणार नाही ना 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 आहे तो दोषी असेल तेव्हा कारवाई करायची नानापट मी आणखी लायकी वापरलेली आहे मला वाटतं जनतेने त्यांची लायकी काय हे जे बोलले असतील तर मला वाटतं काय बोलले मला माहीत आहे तुम्ही सांगताय हे म्हणून मी एखादं उत्तर देतो जाना ले ले। सर ना सर आमची लायकी करत असतील त्यांची लायकी काय मी शापुतीतल्या जनतेने ठरवून दिलेलं आहे दोनशे मजाने आले आणि पन्नास हजार आलो फरक आहेच ना